गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली, लक्ष द्या.
सेमी क्रमांक या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर लढत. 7 गाड्या पळत आहेत, 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पलीकडे रायफल आहे, अलीकडे राणा, पलीकडे लक्ष्मणराव, तिघात लढत. परंतु शेवटच्या क्षणाला मांडव्याचं असेल, शेवटच्या क्षणाला फणा काढला आणि गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र केली.
विश्वास मोरे निमसोडकर, आपण या ठिकाणी सुधीर मेडिकल स्टोअर्समधनं जे औषधं घेऊन ज्या हॉटेलवरती मगाशी बसला त्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता केला आणि औषधाच्या गोळ्या तिथंच ठेवलेल्या आहेत. त्या हॉटेलवाल्यांनी या ठिकाणी त्या गोळ्या आणून दिलेल्या आहेत, जरा घेऊन जावा. विश्वास मोरे निमसोडकर, काटकर डॉक्टरांची आपण या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतलेली, त्यांनी ज्या गोळ्या लिहून दिलेल्या आहेत त्या गोळ्या इथं आहेत. आपण आनंदाच्या भरात नाश्ता केला आणि निघून गेला. गोळ्या खायचं ध्यान असलं तर या इकडे. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4 मध्ये सभापती केसरी फायनल साठी पात्र झालेली गाडी आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी, बरोबर ना? श्री स्वामी समर्थ शंभू मैब्या ग्रुप कोंबडवाडी ब ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र आहे आणि क्वार्टर फायनलचा निकाल पेंडिंग आहे, तो व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून दिला जातो आहे. सुंदर अशी लढत झाली, सुंदर गाडी फायनल साठी पात्र झाली. उजवीला पाला साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या पाला आणि डावीला पाला कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी सिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी, गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी बाळू ड्रायव्हरने आता सुंदर अशी गाडी पळवली शिरसवडीकरांच्या रायफलची, त्याबद्दल विजय घाडगे फौजी यांच्याकडून या ठिकाणी बाळू ड्रायव्हरला 1000 रुपयाचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.